शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका या ठिकाणी आलेलो आहे. तर माढा तालुक्यामध्ये टाकळी हे गाव आहे. तर हे आपले प्रगतशील शेतकरी रोहित राजमाने हे शेतकरी मित्र आपल्या बरोबर आहे. तर यांनी आपल्या ग्रीन केअर ॲग्रो कंपनीचे लागणीपासून काही औषध वापरलेत आणि त्यांना कशा प्रकारचा रिझल्ट मिळाला आहे हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊ. तर आपली ही कुठली व्हरायटी आहे?
आपली जैन आहे.
बरं, लागण कधीची होती? लागवड
लागण 31 जानेवारी 2024.
बरं, किती रोप आहे ते आपली टोटल सगळ्या ह्याच्यात?
आपल्या ह्यात 2550 रुपये ते.
बरं, माल कधी चालू झाला?
माल 2 नोव्हेंबरला पहिली गाडी काढली आपण.
2 नोव्हेंबरला पाहिजे.
हो.
तर यामध्ये किती टन माल गेला आपला टोटल याच्यात?
आपला टोटल 72 टन माल गेला.
किती कॅरेटला गेला? बॉक्सला किती गेला?
बॉक्सला 68 टन गेला आणि कॅरेटला 4 टन माल गेला.
बॉक्सला काय रेटमध्ये गेला माल आपला?
बॉक्सला 25 रुपयापासून ते 31 रुपयापर्यंत दर गावला आपल्याला.
बरं, कॅरेटला शेवटचा माल
कॅरेटला काय 12-10 रुपये असाच गेला
चांगल्या प्रकारे आपला माल गेलेला आहे क्वालिटीला बॉक्सला.
दर मिळाला. हो हो हो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांचा माल कशा प्रकारे हार्वेस्टिंग झालेला आहे. त्याचबरोबर आता सध्या ते त्यांनी खोडव्याचा प्लॉट धरलेला आहे. तेच प्लॉट लागण्याचा तेच खोडव्यामध्ये त्यांनी चालू केलेला आहे. अजूनही त्यांनी लागण्यापासून ग्रीन केअरचं स्टेटमेंट घेत आलेले आहे. तर तुम्ही खोडव्या प्लॉटचं बघू शकता कशा प्रकारे बुंदे झालेले आहेत. आता ते वेनमध्ये प्लॉट आहे त्यांचा, वेन ही पूर्ण एक समान झालेली आहे. वादी ही दोन्ही फणीतलं अंतरही चांगलं पडलेलं आहे. तर आता सध्या तुम्ही खोडव्यासाठी बुंदा फुगवण्यासाठी काय वापरलेले? बुंद्याची अडचणी होती त्यावेळेस
शक्ती बुंदा स्पेशल वापरला आपण.
बुंदा स्पेशल वापरल्यानंतर कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
बुंदा मोठा झाला, साईज बुंद्याची फार मोठी झाली.
शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला घड मोठा पाहिजे असेल तर बुंदाही मोठा पाहिजे आपल्याला, कारण घडाची मोठ्या संख्येमध्ये पाहिजे असेल तर बुंदा हे मोठाच झाला पाहिजे. त्यानंतर वेन एक समान होण्यासाठी आणि दोन फणीतलं अंतर वाढलं पाहिजे. यासाठी काय वापरताय तुम्ही?
वेन स्पेशल वापरला आपण.
शक्ती वेन स्पेशल हे वापरले.
हो.
बघू शकता तुम्ही वेन कशा प्रकारे झालेले, एक समान झालेले
असे वेन चालू दिसल्याचं जाणवलं की वेन स्पेशल आपण वापरला.
वापरताय. वेन एक समान पूर्ण वाढून येते.
हो, वापरल्यानंतर एकदम त्याचा रिझल्ट फास्ट जाणवला वेनचा, चांगलं मिळालं.
दोन फणीतलं अंतर चांगलं पडतंय.
हो.
त्यानंतर वादी लांबण्यासाठी काय वापरलं गेलं आपलं?
वादी वादी स्पेशल वापरला, खूप चांगल्या प्रकारे आहे.
वादी स्पेशल वापरले. त्याचाही रिझल्ट तुम्हाला कसा वाटतोय? एकंदरीत हे शेतकरी मित्र आपले सर्व ग्रीन केअर ॲग्रो प्रोडक्टचे प्रोडक्ट वापरलेत, त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेलाही आहे. आपण
आणि वेन चालू झाल्यानंतर आपण कॅल्शियम प्लस ही वापरलं.
त्यांनी कमळ गच्च्यामध्ये गुंतल्या जातं काही वेळ चालू असताना, त्यावेळेस त्यांनी आपले ग्रीन केअर ॲग्रो कंपनीचे कॅल्शियम प्लस वापरले ग्लुकोनेटेड स्वरूपातील, त्याचाही रिझल्ट तुम्हाला चांगला वाटतो.
हां. हो हो, चांगल्या प्रकारे. हां.
कॅल्शियम प्लस हे वापरताना तुम्ही एकरी 5 लिटर या प्रमाणात वापरायचं. याचे जे काय होतं, कमळ गच्च्यामध्ये गुंतून देत नाही आणि केळ्याची साल ही लूज पडते. याचे जे तुम्हाला केळ्याची साईज घेण्यासाठी फुगवण्यासाठीही चांगला मदत होती. एकंदरीत कसं वाटतं सगळे प्रोडक्ट वापरल्याबद्दल, काय अडचण येते का
चांगलं आपलं प्रोडक्ट आहे ते सर्व, ज्या त्या स्टेपला आपण वापरतो ह्याचा.
बाकीच्या? हां, सगळ्या प्रोडक्टबद्दल समाधानकारक रिझल्ट आहे.
समाधान आहे. हो, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.